नमस्कार मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर बोलतोय. आपला जो सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत आणि आपला हा जो भाग सगळा मोडतो तो कोकणच म्हणतात ह्याला. तळ कोकण जसं आहे तसं वरचं वरचं कोकण असं घाटमाथ्यावरचं कोकण म्हणतात ह्या आपल्या भागाला. त्यामुळे सगळ्या पद्धतीच्या कोकणी भाज्या आणि आपल्याला जसं कोकणात मिळतात तशाच ह्या इकडच्या घाटमाथ्यावरच्या कोकणात सह्याद्री पर्वतरांगेत मिळतात. तर आज आपण नवीन दुसरी भाजी घेऊन आलो आहे, पातरीची भाजी, जी किंवा त्याला फातरीची भाजी पण म्हणतात. तर अशी पातरीची भाजी आपण आता कशा पद्धतीनं ती कुठं मिळते, कशा पद्धतीनं ती काढायची आहे, हार्वेस्टिंग कसं करायचं आहे आणि ते कशी बनवायची आहे, कशी आपण त्याला शिजवायची आहे किंवा त्या कशा पद्धतीचं या सगळा पूर्ण संपूर्ण व्हिडिओ आपण याच्यात बघायचा आहे. आणि या भाजीची वैशिष्ट्य म्हणजे या भाज्यांच्यावर पावसाळ्यात रोग पडत नाही, कोणतीही त्याची पाने खराब होत नाहीत. इतर पिकं ही इकडचं नेटिव्ह सगळी ब्रीड आहेत, नेटिव्ह वाण आहेत इकडची लोकलची, जी बऱ्याच वर्षापासून इथं सर्वाईव्ह करत आलेली आहेत आणि त्याचे औषधी गुणधर्म पण प्रचंड आहेत. आणि अशा पद्धतीच्या भाजीचा आपण आज एक परत भाजी आपण काढायला निघालेलो आहे. चला तर जाऊया भाजी काढायला. चला चला तर आपण आता आलो इकडं, आपले अशोकराव बरोबर आहेत आणि आज आपण भाजी काढायला लागलो आहे, जी मगाशी आपण बोललो फातरीची भाजी. ही अशी फातरीची भाजी अशा पद्धतीनं सापडते, जसा उत्तराचा भाग असतो, म्हणजे जसं एखादा वरंडा किंवा एखादा गडगा असा बांधाचा जो भाग असतो त्याच्यावर अशी ही येते ही फातरीची भाजी. अशी एक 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 करून ते आपल्याला जसं आपण आडाळीची भाजी जशी गोळा केली खुटून, तसं हिला आपल्याला ते जरासं पानं हे करून ह्याची उंची कमी असल्यामुळं आपल्याला ही जरा बऱ्यापैकी जमिनीतनं उपडूनच काढायला लागते. त्याचा एक दुष्परिणाम असा होतो की परत त्या भाजीचा तिथं परत येण्याचा संभव कमी होतो आहे. पण नॅचरली हे बी पाण्याबरोबर प्रवाहित होऊन नैसर्गिकरित्या परत ते उठते, म्हणजे परत उगते ते. तर अशा पद्धतीची ही फातरीची भाजी आहे, ही अशी येते, याची चव पण छान असते. अशी आपण ही आज आपण काय करायला लागलो आहे, गोळा करायला लागलो आहे फातरीची भाजी. इथं आहे बऱ्यापैकी दिसते, ही अशी बऱ्यापैकी थोडी एकत्र मिळते समूहानं, पण एक एक वैयक्तिक एक एक रूट असते त्याचं, एक एक मुळासकट पण त्याला काढतो. त्याचं झाड नसते, बारीक छोटी छोटी रोपटी येतात.
हे बघा, असं याला जास्त पानं नसतात, तीन चारच पानं असतात. तर तीन चार पानांच्यापैकी जे चांगली पानं आहेत ते आपण निवडायचीत आणि त्या ह्याच्यापासून त्याला खुटून घ्यायचं. कधी जर काय कीड लागलेली पानं, शक्यतो कीड लागलेली नसते, कारण का जंगली वनस्पती, जंगली ज्या ह्या वनस्पती आहेत त्यांच्याकडं कीड लागू नये असे गुणधर्म त्यांनी स्वतःला सर्वाईव्ह केलेला आहे आतापर्यंत. आणि त्यांच्याकडं त्यातले जे त्यांच्यात जे जैविक घटक असतात ते किडीला आणि विरोध करतात, कारण का सुरुवातीपासूनच त्यांच्यात ती जशी इम्युनिटी पॉवर असते तशी इम्युनिटी पॉवर शक्ती असते, त्यामुळे ती प्रचंड पावसात देखील टिकून राहतात. या पानांना इतर पानं कुजतात, गळून पडतात पावसाळ्यात, पण ही पावसाळ्यात पण टिकून राहायची यांच्याकडे क्षमता आहे. चला तर आपण आता ही भाजी सगळी गोळा केलेली आहे, खुंटून घेतलेली आहे. ही जी भाजी आहे ही पातरीची भाजी, कोण फातरीची म्हणतात, तर पातरीची भाजी आपल्या इकडे याला प्रचलित नाव आहे. तर ही भाजी करायची कशी, तर ही भाजी आहे, ह्या भाजीला ही कवळी कवळी पानं आहेत ना, ही काढून घ्यायची, खुटून घ्यायची या रूट्सपासून, मुळापासून, आणि स्वच्छ धुवून घ्यायची. त्याला थोडी माती लागलेली आहे, मुळासकट अशी येते ही उकडून. तर कवळी कवळी चांगली भाजी याच्यातली चांगली पानं घ्यायची काढून आणि ती चिरून घ्यायची, उकडायची, उकडून पिळून घ्यायचं. आणि रेग्युलर जसं आपण हरभऱ्याची डाळ, त्यानंतर लसूण, कांदा, चटणी, मीठ स्वादानुसार घालून ते परतून अगदी फ्राय करून घ्यायचं. अप्रतिम याचा स्वाद असतो. आणि अजून याच्यात हायर अँटीऑक्सिडंट असतात, प्रोटीन्स, विटॅमिन्स, अगदी बऱ्याच घटक असतात. हे आपण अजून याच्यातले घटक जे पारंपरिक पद्धतीनं चालत आलेलं आहे हे आपण आपल्याला दाखवायला लागलो. याच्यातले जे घटक आहेत हे घटक पण आपण याचे इन्ग्रेडियंट्स आपण शोधणार आहोत प्रयोगशाळेत. त्यानंतर आपल्याला याचे डिटेल्स कळतील की नेमकं याच्यात कशा पद्धतीनं आपलं हे केलं पाहिजे. आणि याचं बियाण्याचा जसं आपण बोलतो प्रत्येक वेळी, याची बियाणी आपल्याला करून याचा आपण शेतात याचा भाजीपाला आपण व वर्षभर खाऊ शकतो, अशा पद्धतीचं असे प्रयत्न आपले चालू आहेत. आणि या पद्धतीचे पुढच्या आपण याच्यासाठी प्रयत्नशील आहोत या सगळ्या गोष्टीसाठी. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि तर तो इतरांनाही पाठवा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.